Maharashtra दिन एक मे एक हजार नऊशे साठ रोजी स्थापना झालेला एक ऐतिहासिक दिवस आहे. या दिवशी Maharashtra राज्याची स्थापना झाली होती. Maharashtra राज्य स्थापना दिन म्हणून हा दिवस मोठ्या श्रद्धेने आणि हर्षोल्लासाने साजरा केला जातो. पण या दिनाची महत्त्वता केवळ राज्य स्थापनेसाठीच नाही, तर राज्याच्या ऐतिहासिक पार्श्वभूमी, संघर्ष आणि सांस्कृतिक वारशाची ओळख निर्माण करण्यासाठी आहे. आजही Maharashtra दिन विविध प्रकारे साजरा केला जातो आणि त्याला एक विशिष्ट सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. Maharashtra राज्य स्थापनेसाठीचे ऐतिहासिक पार्श्वभूमी. Maharashtra राज्य स्थापनेसाठीचं आंदोलन हे एक हजार नऊशे पन्नासच्या दशकाच्या मध्यात सुरू झालं. राज्याच्या अंतर्गत असलेल्या विविध भाषिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक पिढ्यांच्या विविधतेमुळे हा संघर्ष अधिक तीव्र झाला होता. विविध जनसंघटनांनी, समाजसेवकांनी आणि राजकीय नेत्यांनी एकत्र येऊन Maharashtra राज्य स्थापनेसाठी जोरदार लढा दिला. पुण्याचे पं नेहरू यांचं नेतृत्व, श्री यशवंतराव चव्हाण यांचं कार्य, तसेच अन्य राजकीय नेत्यांनी या संघर्षात सहभाग घेतला. त्या आधारे आज Maharashtra हा संपूर्ण जगभरात एक शक्तिशाली राज्य म्हणून उभा आहे. हुतात्मा दिन, बलिदानाची अमरगाथा. Maharashtra दिनाच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत भावनात्मक घटक आहे, तो म्हणजे हुतात्मा दिन. हुतात्मा दिन वीस नोव्हेंबर एक हजार नऊशे छप्पन्न रोजी साजरा केला जातो. याचे कारण म्हणजे Maharashtra राज्याच्या विभाजनाच्या प्रयत्नांची जाणीव. त्या काळी महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये भाषिक असंतोष होता आणि खास करून विदर्भ व महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये ते प्रमाणित होते. त्या संघर्षात अनेक हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. एक हजार नऊशे छप्पन्न मध्ये सांगली, कोल्हापूर, जळगाव, वर्धा आणि नागपूर या भागात महाराष्ट्राच्या विभाजनासाठी आंदोलन झाले होते. त्यावेळी प्रांतीय असंतोष आणि भाषिक लढाईंमुळे हे आंदोलन आणखी तीव्र झाले. भारतीय संसदेत या संदर्भात चर्चा झाली आणि त्यानंतर वीस नोव्हेंबर एक हजार नऊशे छप्पन्न रोजी या संघर्षात हुतात्मा झालेल्या शेकडो लोकांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा निर्णय घेतला गेला. आंदोलनामुळे हुतात्म्यांचा बलिदान ठरला, कारण त्यांनी आपल्या राज्याच्या भविष्यासाठी आणि त्याच्या एकात्मतेसाठी प्राणांची आहुती दिली.
हा दिवस प्रत्येक Marathi माणसासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे, कारण त्यामध्ये Marathi मातीच्या, महाराष्ट्राच्या आणि भारतीय लोकांच्या एकतेच्या प्रतीक म्हणून हुतात्म्यांचे बलिदान पाहायला मिळते. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी संघर्ष आणि उद्दिष्ट. एक हजार नऊशे साठ मध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. याआधी महाराष्ट्र आणि गुजरात एकत्र असलेल्या बॉम्बे राज्याचा भाग होते. मात्र भाषिक ओळखीनुसार आणि राज्याच्या विकासासाठी ही आवश्यकता भासली की महाराष्ट्र आणि गुजरात दोन्ही राज्यांची स्वतंत्र स्थापना करणे गरजेचे आहे. त्यासाठी राज्य स्थापनेसाठी हजारो कार्यकर्त्यांनी आवाज उठवला आणि संघर्ष केला. महात्मा गांधींनी या संघर्षासंबंधी सांगितले होते की आपला राज्य फक्त लढून मिळवला जाऊ शकतो. याच्या आधारावर महाराष्ट्र राज्य स्थापनेसाठी सुरू झालेल्या संघर्षात विविध कार्यकर्त्यांचे योगदान होतं. यामध्ये केवळ राजकारणीच नाही, तर समाजसेवक, साहित्यिक, पत्रकार आणि विविध क्षेत्रातील लोकांचा मोठा सहभाग होता. महाराष्ट्र राज्य स्थापनेसाठी दिलेल्या लढाईला एक पिढी नेत्यांनी नेतृत्व दिलं आणि ती एक ऐतिहासिक घटना बनली. त्यात शं. ना. नवरे, व. पु. काळे, द. मा. मिरासदार यांसारख्या साहित्यिकांचा मोठा हात होता. त्यांनी जनजागृती केली आणि समाजातील सर्वच स्तरांतील लोकांना एकत्र केले. स्वातंत्र्यानंतरची घडामोडी, महाराष्ट्राच्या विकासाचा प्रवास. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या अनंतर राज्याच्या आर्थिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक ध्येयांची चर्चा सुरू झाली. एक हजार नऊशे साठ नंतर महाराष्ट्राच्या विकासाच्या वाटचालीमध्ये अनेक महत्त्वाचे टप्पे आले. राज्यातील औद्योगिक क्रांती, कृषी आणि शैक्षणिक क्षेत्रातील सुधारणा, तसेच मुंबई शहराच्या आर्थिक महत्त्वामुळे राज्याने आशियातील एक प्रमुख आर्थिक केंद्र बनवले. महाराष्ट्र राज्याच्या शहरीकरणाचा टप्पा एक हजार नऊशे साठच्या दशकात गतीला आला. विशेषतः मुंबई शहरात औद्योगिक प्रगती झाली. यामुळे हजारो लोक ग्रामीण भागातून येऊन मुंबईत वस्तीला आले. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातही सुधारणा होत गेली, जिथे शेती क्षेत्रात नवीन तंत्रज्ञानाचा वापर, जलस्रोत व्यवस्थापन, वीज पुरवठा आणि अन्य क्षेत्रांत पाऊल ठेवले गेले. महाराष्ट्र राज्याचे पुढील पिढ्या सुद्धा महाराष्ट्राला समृद्ध करण्यासाठी संघर्ष करत राहतील. राज्याच्या विकासाच्या मार्गात अनेक आव्हाने आणि संकटे आले, परंतु त्या संकटांवर मात करत महाराष्ट्राने एक शक्तिशाली आणि समृद्ध राज्य म्हणून आपले स्थान निर्माण केले. एकात्मतेचा संघर्ष, विविधता आणि एकता.
Maharashtra राज्य स्थापनेसाठी जे संघर्ष झाले ते केवळ एक भाषिक आणि भौगोलिक संघर्ष नव्हते, तर ते एक सांस्कृतिक आणि ऐतिहासिक संघर्ष होतं. महाराष्ट्राच्या विविध भागात विविध संस्कृती, भाषिक वैशिष्ट्ये आणि परंपरांचा समावेश आहे. परंतु एकाच राज्यामध्ये या विविधतेचा सन्मान करत एकात्मतेचा प्रपंच सुरू होता. स्वातंत्र्य संग्रामातील कटीव नेत्यांपासून ते महाराष्ट्राच्या विविध लोकांच्याही संघर्षामध्ये एक गोष्ट कायम राहिली होती, ती म्हणजे एकता. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेच्या प्रक्रियेत विविधता असलेल्या समाजाचा एकात्मतेसाठी एकत्र येणं अत्यंत महत्त्वाचं ठरलं. अनेक जाती, पंथ, धर्म आणि भिन्नतेमधून एकता निर्माण करणे ही मोठी आव्हान होती. सर्व लोकांच्या संस्कृतीचा आदर करत एकमेकांना समजून घेणं आणि एकत्र येणं हेच महाराष्ट्र राज्याच्या ध्येयाचं मुख्य उद्दिष्ट होतं. सध्याचे महत्त्व महाराष्ट्र दिवसाचे साजरा करणे. आज महाराष्ट्र दिन साजरा करताना प्रत्येक Marathi माणसाला ह्या दिनाचा महत्त्व कळतो. हा दिवस केवळ ऐतिहासिक नाही, तर एक सांस्कृतिक आणि भावनिक देखील आहे. आज आम्ही सर्व एकत्र येऊन Marathi संस्कृतीला आणि आपल्या राज्याच्या समृद्धीला ओळख देतो. महाराष्ट्र दिनाचे साजरा करणे हे केवळ एक पारंपरिक कर्तव्य नाही, तर आपल्या एकतेचा प्रतीक बनवून आपल्याला यशस्वी आणि समृद्ध भविष्यात एकत्र काम करायचं आहे. महाराष्ट्र दिन हे एक असं दिन आहे ज्याच्याशी आपली एकता, संघर्ष आणि समृद्धी जोडली गेली आहे. इतिहासाची ओळख, संघर्षाचे बलिदान आणि एकात्मतेचे प्रतीक म्हणून महाराष्ट्र दिन प्रत्येक Marathi व्यक्तीला गर्व व प्रेरणा देतो. राज्यस्थापनेचा ऐतिहासिक क्षण, हुतात्म्यांच्या बलिदानाची कहाणी आणि राज्याच्या ऐतिहासिक लढाईचे महत्त्व हे सर्व मिळून एक अविस्मरणीय आठवण म्हणून राज्याच्या भविष्याला आकार देत आहे.